मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमाने मल्हार सप्तशतीचे तीन अध्याय ऐकणार आहोत. तर जे महत्त्वाचे अध्याय आहेत ते कोणते अध्याय आहेत? बारा, तेरा, चौदा. रोज या तीन अध्यायांचं श्रवण पठण करा, म्हणजे आपल्याला संपूर्ण मल्हारी सप्तशतीचे रोज आपण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर मल्हारी मार्तंड भैरवाचं षड नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे, देव दीपावली आहे. तर आपल्याला चंपा षष्टीपर्यंत हे तीन अध्याय रोज ऐका, म्हणजे तुम्हाला पूर्ण एक ते चौदा अध्यायांचे श्रवण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती फक्त ह्या तीन अध्यायातच आहे. जसे शिवलीला अमृताचे अध्याय एक ते चौदा आहे, तर त्याच्यात पण सर्वात महत्त्वाचा अध्याय अकरावा अध्याय आहे. तसे या मल्हारी सप्तशतीमध्ये बारा, तेरा, चौदा हे तीनच अध्याय सर्वात महत्त्वाचे, संपूर्ण संपूर्ण सार या तीन अध्यायामध्ये सांगून दिलेला आहे. तर आपण या तीन अध्यायाचे श्रवण पठण करूया आणि तुम्ही जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा रोज हे तीन अध्याय श्रवण करतील. तर आपल्याला चौदा अध्यायांचे एक वेळा जर वाचलं तर एक पारायण होतं. तसं ह्या तीन अध्याय जर तुम्ही वाचले, श्रवण केले तर एक पारायण तुम्हाला झालेल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर खरोखर हे अध्याय खूप चांगले आहे. अशक्य ते शक्य होईल, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील, निर्धनाला धन मिळेल, निपुत्रिकाला पुत्र मिळेल, विद्यार्थ्याला विद्या मिळेल, धनार्थ्याला धन मिळेल. एवढं या तीन अध्यायामध्ये आहे. तुम्ही एक वेळा श्रवण तर करून बघा की या तीन अध्यायामध्ये आहे तरी काय. सर्व पूर्ण मल्हारी सप्तशतीचा सार, चौदा अध्यायांचा सार फक्त या तीनच अध्यायामध्ये आहे. माझे तर चौदा अध्यायाचा पूर्ण एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच, पण मी मल्हारी सप्तशतीचं पूर्ण पुस्तक मी तर दरवर्षी वाचते, पण मला मी एकदम मन ध्यान लावून वाचले तर हे सर्व मला संपूर्ण सार या तीनच अध्यायांमध्ये जास्त दिसला. तर हे तीनच अध्याय पण आपण श्रवण केले तरीसुद्धा आपल्याला एक पारायण झाल्याचे आपल्याला पुण्य मिळेल, हजारो अभिषेक केल्याचे पुण्य मिळेल, महारुद्र अभिषेकाचे पुण्य मिळेल, हजार गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळेल आणि आपल्यावर मल्हार देवतेचा म्हणजे भगवान शिवाचे अंश मल्हार देवता आहे, तर त्यांचा आशीर्वाद आपल्या कुलदैवत आणि कुलदेवीचा आशीर्वाद संपूर्ण आपल्या घरावर राहील. तर हे तीन अध्याय नक्की ऐका. आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय बारावा. श्री गुरु माऊली वाच. मार्तंड भैरवाचे चरण मस्तकी पडता, विसरला तो मल्लासुर वैरता. क्षण एक सतसंगती घडता, दैत्य तोही देव बने. शिवचरणांची महती सांगितली श्री गुरुचरित्र. शिव तेच समर्थ असती. स्वामी सेवकऱ्याच्या सद्गुरी सांगतो ऋषी हो तुम्हासी. जीवशेष उरला मल्लासी, मन करिता झाला स्तोत्रासी. मार्तंड भैरव शंभूचे मल्लासुर वाच. विनवितो मी भैरव तुजसी उदरी मज पापकर्मासी पापात्मा पापकर्मासी देवा मज पवित्र करी. देवा मी उन्मत्त झालो त्रिभुवनाते पिढी लागलो त्या कर्मे पापसागरी बुडालो शंकरा उदरी मज. मी विनवतो शिवशंकरासी जीव नसे स्वतंत्र कर्मासी तूच सूत्रधार होसी. शुभ अशुभ कर्मफळाते तूच जगाचा सूत्रधार होसी. तू विश्वाचे पालन करीसी चराचरा व्यापून उरलासी. शंभू तूच देवराया काय दैत्य वेगळे असती हे तू जाणसी गिरजापती तूच जगाचा अधिपती तूच नमन कैलासपती. नमो देव महादेवा शिवासी नित्यवदन नित्यवदन रुद्ररूपासी गौरीपती तुझ शंभूशी नमो जगतकर्ता शिवासी नमो कल्याणकारी महादेवासी चंद्रधरी मस्तकासी नीलकंठाय नमो नमः. जो देव सकलांमध्ये चेतनारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवी नमो नमः. जो देव सकलामध्ये बुद्धरूप असे स्थिती नमो देवी नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलामध्ये क्षमारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मोहरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये कामरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जेव स जो देव सकलांमध्ये भ्रमरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये धर्मरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये हर्षरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्रोधरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मदरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये दंभरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये अहंकार रूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये वीररूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्रियारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये शक्तिरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जे जो देव सकलांमध्ये शौर्यरूप असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये विद्यारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये ज्ञानरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये रोपरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये क्षुधारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये निद्रारूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये भक्तिरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये मृत्यूरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः. जो देव सकलांमध्ये आत्मरूपे असे स्थिती नमो देवे नमो देवे नमो देवे नमो नमः.
नमो प्रपंचाय रूपाय नमो प्रपंचरहिताय नमो नमः. नमो विष्णुरूपाय नमो शिवरूपाय नमो नमः. नमो सूक्ष्मरूपाय नमो भव्यरूपाय नमो नमः. नमो त्रैलोक्यनाथाय नमो भैरवाय नमो नमः. नमो भक्तवत्सलाय नमो भक्ततारकाय नमो नमः. नमो जग संहारकर्ताय नमो जगपालन जगपालनकर्ताय नमो नमः. नमो चंद्रशेखराय नमो त्रिपुरछेदकाय नमो नमः. नमो मणिखंडनाय नमो मार्तंड भैरवाय नमो नमः. ऐसी मल्लाची स्तुती ऐकून प्रसन्न झाला शूलपाणी. शिववाच मल्ला मी झालो प्रसन्न तुझसी, माग आता उत्तम वरासी. मल्लासूर वाच नमितो मी मार्तंड भैरवासी, तू प्रसन्न असता आम्हासी, परलोकाची चिंता कायसी, तुझे दर्शन झाल्यावरी देवा महान प्रताप करून तुझा दास झालो जाण. उत्तम सुख भोगावे आपण, जे दुर्लभ इंद्रादी देवांना, योग योद्धा तुझसारखा मिळाला, समरंगणी मृत्यू पावला, कीर्ती माझी भूमंडळा. आता काय मागे स्वामी, मी मागेन ते द्यावे, तुझ्या नामा आधी माझे नाम असावे, शरीर तुझ्या चरणी असावे निरंतर स्वामी शंकरा. मी केलेल्या या स्तोत्राशी पठन करेल त्या नराशी, सकळ सिद्धी द्यावया तयाशी. इतके करावे स्वामी या, जे तुझी भक्ती करती त्याची प्रसन्न व्हावे भवानीपती, त्याच्या मनोरथाची आरती शीघ्र पूर्वीजे देवराया. लक्ष्मी वसती त्यांच्या घरी, रोग नसावे त्यांच्या शरीरी, न्यावे त्याशी मोक्षदारी स्वामी शिवशंकरा. भक्तीने भावे करून तुझ करीते जे पूजन, त्यासी निरंतर व्हावे प्रसन्न, सुलभ होऊनी स्वामी या. शिववाच झालो मी तुझ प्रसन्न, मागितले तुझे वरदान, ते देईन मी तुझ मल्लासूर तू दैत्यश्रेष्ठ. सनतकुमार वाच रणी पडलिया मल्लाचे पाच पुत्र आले युद्धासे, नावे तयाच्या परियसी सांगतो ऋषीवर तुम्हासी. लोहार्गला शूलंधर देव गंधर्व कुंभवीर, पाचवा महाभाव असुर. हे पुत्र मल्लासुराशी, हे मलाचे पुत्र म्हणून उपक्षेता झाला शूलपाणी. न राहती दर्पे करुणी धावले ते महादेवावरी, भैरव आवेला शनी मनी शाप दिला मूर्खा लागून, तुम्ही राहावे पर्वत होऊनी या भूमंडळावरी. ऐसा मल्हारीची स्तुती वाचती जे श्रोती, हे सकळ सुख पावती. सांगेत असे गुरु माऊली. इत श्री गुरु माऊली विरचित भावार्थ प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंड मल्हारी सप्तशती द्वादशोध्याय श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणं पर्ण नमस्तु. अध्याय बारावा समाप्त. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमो नमः. शिववाच धर्मसुताना तुमच्या वैरी महादैत्य मल्लासूर महाउन्मत्त, तो मी मारला सेनेसहित. या पवित्र रणभूमीत तुम्ही सुख असावे, आश्रमी अनुष्ठान करावे, आपल्या इच्छेप्रमाणे राहावे या भूमंडळी कोठेही. शिवाचे वचन ऐकून संतोषले धर्मसुताचे मन, मागते झाले वरदान. शिव मार्तंड भैरवासी धर्मसुत वाच महेश्वरा तुझ नमन, मार्तंड भैरव तुझ नमन, तू आमचे करुणी रक्षण, कृपावंत झाला आम्हावरी. त्रिलोकाच्या सर्व बाधा सर्वेश्वर तुम्ही दूर करा, आमचे वैरी मारा, नाश तयाचा करा सदा.
येथे तू जे युद्ध केले मली मल्लासुरास वधिले आम्हासी दुःख मुक्त केले. मार्तंड भैरवा चंद्रशेखरा कळी काळ दोषे पिडिले संसार सागरी बुडाले दारिद्र्य दुःख गांजिले तयाशी सुखी करावे आता आम्हावरी कृपा करणे. येथे तू प्रकट होणे स्वयंभू स्वरूपात राहणे भक्तांच्या कल्याणासाठी धर्मसुताचे ऐकून विनवणी सदाशिव अंगीकारी तत्क्षणी शक्तीसहित लिंगदहक होऊन प्रकटला कल्पवृक्षाखाली. शुक्ल पक्ष मार्गशीर्ष मासी षष्ठी तिथी आद्य आदित्यवारी शततारका दिवस नक्षत्र लिंग प्रकट झाली दोन्ही. सुधुनी देव आले यात्रेसी कलत्र पुत्र परिवारासी ऋषी आले कुटुंबेसी त्या लिंगाजवळी ते मणी खंडे अधिष्ठली मोठ्या उत्सव केली. ती थोर राजधानी झाली प्रेमपुरी नाम पावली. अशी ही प्रेमपुरी कलियुगे होईल जेजुरी तेथे वसतेसे देव मल्हारी. भक्ताच्या रक्षणासाठी ऋषी देवगण एकत्र येती जैसे मार्तंड भैरवासी पाहती तैसी मूर्ती घडवती सकल जनांसाठी. मकार नाम भू बोलिजे र काम नाम विष्णू म्हणिजे इलो नामे पृथ्वी सांगिजे नामे बोलावे मैराळ. त्या मैराळ देवासी पूजिते झाले देवऋषी करीते झाले नमस्कारांशी. नाना पुष्पे वाहून धूप दीप दावती नाना फळे समर्पित अनेक नैवेद्य पात्र करीती. त्या मैराळ देवतेसी कर्पूर चंदने लावती हरिद्रा भंडार वाहती नाना वाद्य वाजविती गीत नृत्य तेही करीती. देवांसी दवना वाहती तांदूळ पिवळे समर्पित पिवळे वस्त्र देती ऋषीगण तयेबळी मोरपिसांची चामरे ढाळती षोडोपचारे पूजती नाना आरती करीत स्तुती करती मल्हारीची देवी वाच. जय जयाजी देवा खडगधरा जगन्नाथा चंद्रशेखरा जय गंगा मस्तकी धरा विश्वपालका महादेवा जय जयाजी मल्य मलसैन्य मर्दना जय जयाजी महादैत्य विभंजना जय करी पात्रपूर्ण जय जयाजी शिवशंकरा जय जयाजी मलमर्दना जय जयाजी मणिसूदना जय दैत्य प्रतासेना जय जयाजी मार्तंड भैरवा जय जयाजी त्रिपुरदाहका जय जयाजी अरस असु असुरांतका जय जयाजी प्रतापकारिका त्रिशूळधारी शंभू जय जयाजी नमो दैत्य विघ्नकांतासी कलिदोषहरा भक्तप्रियासी नमो करुणासागरासी सहाकरा कारिका मार्तंड भैरवासी नमो वैराल देवा मल्लासी नमो विश्वाचे पालकासी नमो देवी अर्चित चरणांसी वागीश्वरा नमन तुझे नमो शिवाय नमो महेश्वराय नमो शंभवे नमः पिनाकनिये नमः नम तुझ नमो शशिशेखराय नमो वामदेवाय नमः नमो विरूपा विरूपाक्षाय नमः कर्बदिन्ये नमः नमन तुझे नमो नीललोहिताय नमः नमो शिवशंकराय नमः नमो शूलपानाय नमः खटवांगने नमन तुझे नमो विष्णुवल्लभाय नमः नमो शिपिविष्टाय नमः नमो अंबिकानाथाय नमः ओम श्री नीलकंठाय नमः नमन तुझे नमो भक्तवत्सलाय नमो भवाय नमो शर्वाय त्रिलोकेशनाय नमन तुझ नमो शितिकंठाय नमो शिवप्रियाय नमो उग्राय सर्वेश्वराय नमन तुझे नमो कामाराय नमो अंधकार सुदनाय नमो गंगाधराय ललाटक्षाय नमन तुझे नमो कालकाळाय नमो कृपानिधिये नमो भीमाय परशुहस्ताय नमन तुझे नमो मृगपाणाय नमो जटाधराय नमो कैलास निवासाय खवाचिने नमन तुझे नमो कठोराय नमो तीर त्रिपुरांतकाय नमो वृषंकाय वृषभारूढाय नमन तुझे नमो भस्मद्वलिताय विग्रहाय नमो सामप्रियाय नमो स्वरमयाय त्रिमूर्ते नमन तुझे. नमो अनीश्वराय नमो सर्वज्ञाय नमो परमात्मनाय सोमसूर्य अग्निलोचनाय नमन तुझे. नमो वि हविवेशाय नमो यज्ञमयाय नमो सोमाय पंचवक्त्राय नमन तुझे. नमो सदाशिवाय नमो विश्वेश्वराय नमो वीरभद्राय गणनाथाय नमन तुझे. नमो प्रजापताय नमो हिरण्यरेतसाय नमो दुर्दशाय गिरीशाय नमन तुझे. नमो भालचंद्राय नमो नमो अघनाय अनगाय नमो भुजंगभूषणाय भर्गाय नमन तुझे. नमो गिरिधनाय नमो गिरिप्रियाय नमो कृतिवासाय पुरारताय नमन तुझे. नमो भगवंताय नमो प्रथमधीनाथाय नमो मृत्युंजयाय सूक्ष्मतनिये नमन तुझे. नमो जगी जगद्वाय पिनाय नमो जगद्गुरुवेयाय नमो व्योमकेशाय मासेन जनकाय नमन तुझे. नमो चारुविक्रमाय नमो रुद्राय नमो भूतपताय स्थानवे नमन तुझ. नमो अहिर्बुर्धनाय नमो दिगंबराय नमो अष्टमूर्त्याय अनेकात्मनाय नमो तुझ. नमो सात्विकाय नमो शुद्ध विग्रहाय नमो शाश्वताय खंडपरशवे नमो नमो अजाय नमो पाशविमोचनाय नमो मृडाय नमो पशुपते नमन तुझे. नमो देवाय नमो महादेवाय नमो अव्ययाय हराय नमन नमो नमो भगनेत्रभिधाय नमो अव्यक्ताय नमो सहस्राक्षाय नमो सहस्रपदे नमन तुझे. नमो अपवर्गप्रदाय नमो अनंतकाय नमो तारकाय परमेश्वराय नमन तुझे. देव ऋषींची स्तुती ऐकून आली चेतना मूर्ती लागून उभा प्रत्यक्ष प्रसन्न होऊन देव मल्हारी तया पुढे देव मल्हारी वाच मी प्रसन्न झालो तुम्हासी मागावे तुम्ही उत्तम वरासी. ऋषी वाच देवा तुम्ही प्रसन्न झाले तुवा विश्वाचे साकडे फेडले सैन्यसहित मल्लासी मारले भार फेडिला वसुंधरेचा. मल्हारी तुम्ही इतके करावे सर्वांचे कुलदैवत बनावे सकळ कुळाते सांभाळावे निरंतये येथे राहून या भक्तांच्या घरी लक्ष्मी वसवावी संपत्ती बहुत व्हावी संतती तया प्राप्त व्हावी सुख लाभावे तयाशी तयाच्या वैरी क्षय पावती भूतपिशाच बाधू न शकती डाकिनी राक्षसाची न भीती ग्रह पीडा न नसे तया जे पडती मल्हारी सप्तशती तया न कशाची भीती स्वामी समर्थांची लाभे प्रीती सकळ सेवकऱ्यांना मल्हारी वाच. देवऋषी हो ऐकले वचनांसी माझा आशीर्वाद तुम्हासी तुम्ही मागेल ज्या वरासी तो प्राप्त हो तुम्हासी. मी तेथे निवास करीतो भक्तास सदैव साथ देतो निर्भय तयास करीतो कल्याण तयाचे हो ही माझी जेजुरी मी राहतो गडावरी प्रेम माझे भक्तावरी भावभक्तीने सेवा जे करीती अशी ही युद्ध कथा सांगितली स्वामीच्या भक्तात श्री स्वामीच वदविता श्री गुरु माऊलीच्या मुखे इत मल्हारी सप्तशती श्रोता सदा परिस्थिती तया देव पावती विनवी स्वामी सेवेकरा. इत श्री गुरु माऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती त्रयोदशोध्याय श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पण नमस्तु. अध्याय तेरावा समाप्तम. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. गुरुमाऊली वाच. अशी मल्हारीची कथा निवारील सर्व व्यथा ब्रह्मांड पुराणात असे सांगितली सर्व सेवकऱ्यासाठी. खंडेराव सर्वांचे दैवत कुळाचे ते कुलदैवत तयाशी नित्य पूजत सर्वार्थ प्राप्त होत. सेवे सेवेकरी वाच मल्हारी मार्तंड भैरवास खंडेराव का म्हणता तयास म्हाळसाकांत असे नामास कसे प्राप्त झाले. श्री गुरु माऊली वाच. खडगधारी म्हणूनी खंडोबा म्हणती म्हाळसाचा तो पती म्हणून तो म्हाळसापती जाणावा सर्वांनी. देव मल्हारीस दोन पत्नी म्हाळसा बानी बाई बानाई त्या ऐकावी म्हाळसा साईची कथा. तुम्ही सर्व सेवेकरी देव दानव युद्धात अमृत निघाले समुद्र मंथनात दोघांनीही रस अमृतात तयाचे वाटप कसे करावे. श्री विष्णूची मोहिनी अवतरली दानवसेना सौंदर्याने वेडी झाली. देवांना अमृताची गोडी मिळाली दानव मोहिनी मागे राहिली. शिवशंकर रूपे भाळले मोहिनीच्या मागे धावले अति कामविह्वळ झाले. मोहिनी पार्वती झाली पार्वती मोहिनी होऊन शंकरास झाली. आश्वासुनी तुम्ही मल्हारी अवतार धरून याल तेव्हा पत्नी होईल तिम्मा शेटवानी नेवासास संतान नोते तयास सदा पूजित असे शिवास. म्हाळसा जन्मली तयाच्या घरात यथाकाळ उपवर झाली. शेटजींनी लग्नाची काळजी लागली. स्वप्नात शिववाणी ऐकली. म्हाळसेचा विवाह खंडेरायासी पौष मासातील पौर्णिमेला पाली नावाच्या गावाला खंडेराय म्हाळसा विवाह झाला. शिवशक्ती एकत्र झाले. दुसरी कथा बानाईची. ती सातवी कन्या इंद्राची झाली पत्नी मल्हारीची ती तुम्हा सांगतो. इंद्राला कन्या सात. इंद्रदेव तयासी पुसतात तुमच्या भाग्यविधाता कोण सांगावे तुम्ही मजसी. सहा कन्या सांगतात तुम्हीच भाग्यविधाता आमचे. सातवी वेगळी सांगत ती मात्र आगळी. माझे भाग्य विधी लिखित जसे असेल भाग्यात तसे घडेल जीवनात. इंद्राला राग आला तयाने तिला बालक केले एका पेटीत बंद केले चंदनापुरीच्या रानात टाकले. म्हणे तुझे भाग्य कसे. पेटी सापडली धनगराला पाहुनी तयातीत बालकेला थोर आनंद झाला. पोटाच्या मुलीप्रमाणे ठेवले. तिचे नाव बानू ठेवले. तिने शंकराचे पूजन केले. शिवशंकर प्रसन्न झाला. तिला जेजुरीस बोलवले. जेजुरीस खंडेरायाच्या महालात बैसले दोघी म्हाळसाकांत. बानू मल्हारीवर झाली मोहित. म्हणे हाच माझा पती. खंडेरायही भाळले तिच्यावर भुलले तिच्या लावण्यावर. ध्यास बानूचा अंतरी सर्वत्र बानूच दिसे. म्हाळसेला म्हणे सारीपाट खेळूया हरणाऱ्यांना वनवास भोगावा असा करार ठरवावा. खेळात खंडेराय हरले. खंडोबा वनवासास निघाले. धनगराचे रूप घेते झाले. बानूच्या घरी राहिले. सातशे मेंढ्या सांभाळायला खंडोबाने नदीवर मेंढ्या नेल्या. तेथे त्या सर्व मारिल्या. धनगर वाडा जमा झाला. खंडोबास दोष दिला. मेंढ्या जिवंत होतील तर बानू लग्न करेल माझी पत्नी होईल असे सांगावे खंडेराव. माझा पती मल्हारी बानू जाणार नाही धनगराघरी. खंडोबा तिचा हात धरी तेव्हा दिसे मल्हारी. बसुनी तिल्या घोड्यावर आले नळदुर्ग गडावरी. तेथे विवाह करून आले जेजुरी नगरी. खंडेरायास बानाईस पाहताच ती सवतीस राग आला म्हाळसाईस. ती महालात निघून गेली. मल्हारी सांगे समजावून पार्वतीची दासी जयाद्री म्हणून तीच आली बानाई म्हणून. तुझ्या आशीर्वादाने गंगा पार्वती सरस्वती मत्सरात गंगा पार्वती सवती मत्सरास जयाद्री साक्षी असत.
त्या तिला शब्द देत पुढे अर्घी भार्या होशील. तिलोत्तमा नामे लावण्यवती सुंदर अप्सरा होशील. इंद्रशापे मुरलीरूप कृष्णा हाती शोभली. पुढे बाणाईच्या शापाने नाचू लागली मुरली रूपाने. तीच प्रथा कालांतराने जेजुरीस रूढ झाली. नळदुर्गाच्या चंदन वृक्षाखाली वाद्य आले धनगराजवळी. तयाने मेंढीची मागणी केली तेव्हा चमत्कार झाला. खंडोबाने स्वतः त्याच्यावर फुंकला आपला भंडार, तोच झाला त्याचा उद्धार. मानवरूपी वाघे झाली. गुरुमाऊली वाच देव भंडारीची कथा ऐकावी. भंडार म्हणजे हळद जाणावी. योग मायेची उत्पत्ती जाणावी. असेल ब्रह्मलिख योग निद्रा श्रीहरीची असे कथा सप्तशतीची. मनी मल्लासूर राक्षसाची भीतीने योग निद्रा गुप्त झाली. ब्रह्मा विष्णू महेश झाले वृक्ष वड पिंपळ पळस. त्रिपुर सुंदरीच्या बसले जपास शोधावया योग निद्रेस झाली मंत्राची लक्ष आवर्तने. आले त्रिपुर सुंदरीस प्रकट होणे पिवळे कोंब फुटले आसनाखाली तिघांच्या. त्रिपुरा सांगे तयाशी घ्यावे या हळदीसी ओळखावे योग निद्रेसी. हीच तीच तुमची माया. हळदीचे पिवळे चूर्ण अनेक रोगाचे करील निवारण. जणू हे असे सुवर्ण लावावे तुम्ही सर्व अंगे. शिवाच्या मल्हारी अवतारी हरिद्रा उधळावी तयावरी कृपा करेल भक्तांवरी. जो हळद उधळेल त्याच्यावर कृपा करेल हा देव मल्हारी. पूर्वी एकदा बाळकृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकला रागाने, तेव्हा त्याला यशोदेने उखळीस बांधून ठेवला. नैवेद्य फेकला म्हणून खंडोबा झाला कोपमयान. त्याच्या शापाने तो कृष्ण श्वानरूप झाला. नारदाने करून प्रयत्न भंडारा मिळवला. वाद्याकडून तो फेकिता श्वानावरून कुत्र्याचा कृष्ण झाला. आणि तुम्ही रक्षाल देवास तर देव रक्षेल तुम्हास. सांगतो मी सेवेकरास कथा तयाची ऐकावी. एकदा यवनी सैन्य हल्लेखोर आले चाल करून गडावर. तेव्हा तेथील रखला रखवालदार असे शूर सरदार यवन सैन्य धावले. गडाचा तट फोडू लागले. गडावरील सैन्य झोपवले. सैन्यास बेजार केले. तेव्हा खंडोबाने काय केले? एक छोटे छिद्र निर्माण केले. त्यातून लाखो भुंगे निघाले. यवनी सेनेला तयानी पिटाळले. शत्रुसेना पळू लागली. तयाची खोड मोडली. गडगडत गडाखाली गेले. जाज्वल मार्तंड भैरवाने ऐसा तो देव खंडोबा यवन करी तोबा तोबा. त्या पवित्र गडाचा ताबा त्यांना घेताना आला. बादशाह स्वतः आला. मलखान म्हणे खंडोबाला सव्वा लक्षाचा भुंगा वाहिला त्याने जेजुरी गडावर. सर्व सेवेकराच्या घरात खंडोबाचा टाक असावा देवघरात. असे तो कुलदैवत. अठरा पगड जातीचा चांदीचा टाक घडवावा. अश्वासह खंडोबा असावा. मागे माळसा असावी. घोड्याखाली कुत्रा. घरातील विवाहाच्या वेळेस घडवावे नवीन टाकास न्यावे त्यास देवभेटीस. जेजुरी गडावर विवाह ठरता घरात पूजावे खंडेरायास अंगणात रात्री जागरण गोंधळ करावे. विवाहाचे आमंत्रण देवास ज्ञानेश्वरी सांगितले. सचिदानंदाने ती लिहिली. तसेच ती गुरु माऊली बदली लिहित तसे सेवेकरी सेवेकरी वाच. देवीचे जसे नवरात्र तसे खंडेरावाचे कोणते व्रत गुरु माऊली वाच. देवीचे जसे नवरात्र तसे खंडेरावाचे षडरात्र मार्गशीर्ष महिन्यात करावे घरोघरी कुडाची पाटी घेऊन.
त्यात माती भरावी, धान्य त्यात पेरून ठेवावा, कलश त्यावरी, कलशात पाच पाने, त्यात पाणी सुपारी नाणे, तामणात तांदूळ भरणे, त्यावर खंडोबाचा टाक ठेवणे. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत रोज एक माळ वाहून अखंड दीप ठेवावा. कर्त्या पुरुषाने उपवास करावा. हा सप्तशती पाठ वाचावा अकरा वेळा पाच दिवसात. ही असे सेवा खंडोबाची. चंपाषष्ठीला कुळधर्म करावा. भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवावा. दिवट्या बुदल्यासहित पूजाव्या. खंडेराय त्या दिवशी कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी भरावी घरात तळी. कर्त्या पुरुषासह सर्वांनी तामणात तांदळाने अष्टदल काढून भंडारा त्यात भरून तांब्यात सुपारी पैसा ठेवून खोबरे वाटी त्यात ठेवावे. कलशाची पूजा करून पाच पुरुषांनी हात लावून तामण वर उचलून कपाळी आपल्या लावावे. सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार असा घोष करावा. तामण खाली घ्यावे असे तीन वेळा करावे. खोबरे वाटी फोडून भंडार तयास लावावे. जेजुरीकडे पाच पावली चालावे. भंडार उधळावा. चौफेर खोबरे फेकावे. चहुदूर करावा मल्हाराचा जय जयकार. दिवठ्या बुदल्यासहित घरात असता पुत्रचिंता ही सप्तशती वाचावा. अकरा रविवार उपास करावे. चिंता मिटेल सर्वांची. भक्ताची हाक ऐकून धावत असे न लागता क्षण बिकट संकटे निवारेल करीत असे खंडेराव. जय खंडेराया म्हाळसादेवी सदैव भक्ता सुखी ठेवावे. योगक्षेमाची चिंता नसावी. विजय व्हावा सर्वत्र. खंडोबा स्मराचा अखंड अंतरी श्वान एकदा येता दारी द्यावा त्यास भाकरी. अन्नदान अवश्य करावे. विनवितो मी खंडेरायास स्वामी समर्थाच्या सेवकऱ्यास समर्थ बनवावे तयास समर्थांच्या सेवेकरी समर्थ श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीकाय ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंड मल्हारी सप्तशती चतुर्दशो अध्याय चौदावा अध्याय संपूर्णम. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणम पस्तु नमस्तु. सातशे ओवी संपूर्णम. येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त की जय. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. जय श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. क्षमा प्रार्थना. अपराध सहस्र जे मानून दास माफी आव्हान न जाणे मी नेने पूजन माफी दे. मंत्रहीनम क्रियाहीनम मी पूजन जे केले शतापराधी जरी जो सतगती लाभते त्याला मी अपराधी शरण दयेचे पात्र अहो घे. अज्ञान विस्मृती भ्रांपती ते करी माप हो देवा. येळकोट येळकोट माझी पूजा करी गोड गुह्याहून अतिगुह मज लाभो सिद्ध तुझी. क्षमा प्रार्थना स्तोत्र. होती हातून माझ्या मला तू शिवशंकरा न जाणे विसर्जन मला तू चंद्रशेखरा भक्तहीन सुरेश्वरा पावे सापल तव कृपे. मल्हारी नाम घेतसे ब्रह्माजी देऊ न शके आलो मार्तंड भैरवाची जशी इच्छा तशी करे न्यूनाधिक तया गुणे प्रसन्न हो त्र्यंबकेश्वरा. जय मल्हार तुष्ट हो म्हाळसाकांत तू माझा जप ऐक हा प्रसादाने खंडेराया. टीका प्राकृत भावार्थे श्री गुरु माऊली विरचित श्री कुलदैवत चरणं पर्ण नमस्तु स्वामी चरणं पर्ण नमस्तु. क्षमा प्रार्थना संपूर्णम. येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार. तर मित्रांनो, इथे आपले सप्तशतीचे अध्याय बारा, तेरा, चौदा तीन अध्याय संपूर्ण झाले. हे तीन अध्यायाचे रोज पारायण केले तरी आपल्याला मल्हारी सप्तशती पारायण केल्याचे पुण्य मिळेल. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे तिघी अध्याय क्षमा प्रार्थना आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नाही तर येळकोट येळकोट जय मल्हार नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री गुरुदेव दत्त. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.